Hello, welcome. Devansh study या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपले स्वागत आहे. चला तर आज पाहूया महाराष्ट्राचे नवीन मंत्रिमंडळ. महाराष्ट्राची ही पंधरावी विधानसभा आहे आणि महाराष्ट्र विधानसभेमध्ये एकूण त्रेचाळीस मंत्री असतात. तर सध्या हे एक मंत्रिपद रिक्त आहे. महाराष्ट्र विधानसभेमध्ये चार महिलांना मंत्रिमंडळामध्ये स्थान देण्यात आले. महाराष्ट्रातील सर्वाधिक तरुण मंत्री म्हणून आदिती तटकरे हे आहेत, तर महाराष्ट्रातील सर्वाधिक वयस्क मंत्री हे गणेश नाईक आहेत. महाराष्ट्र विधानसभेमध्ये बी जे पीचे एकोणीस मंत्री आहेत, तर शिवसेनेचे अकरा मंत्री आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नऊ मंत्री आहेत.
महाराष्ट्राचे एकविसावे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृहमंत्री गृह खाते असून ते ऊर्जा, विधी व न्याय, सामान्य प्रशासन विभाग, माहिती व जनसंपर्क मंत्री आहेत. त्यांचा मतदारसंघ हा नागपूर दक्षिण पश्चिम हा असून महाराष्ट्राचे सर्वाधिक तरुण मुख्यमंत्री म्हणून ते दुसरे मुख्यमंत्री बनले. त्यानंतर उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पदावरून मुख्यमंत्री होणारे व मुख्यमंत्री पदावरून उपमुख्यमंत्री होणारे हे पहिलेच मुख्यमंत्री. तसेच सर्वाधिक पाच वर्षाचा कार्यकाळ पूर्ण करणारे महाराष्ट्राचे दुसरे मुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीस हे आहेत व बी जे पीचे हे तिसरे मुख्यमंत्री आहेत. त्यानंतर त्यांचे पुस्तके ही आत्मनिर्भर महाराष्ट्र व अर्थसंकल्प सोप्या भाषेत ही त्यांची पुस्तके आहेत. श्री एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे नगर विकास, गृह निर्माण, सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत. तर त्यांचा मतदारसंघ हा कोपरी पाचपाखाडी हा असून देवेंद्र फडणवीस यांच्यानंतर मुख्यमंत्री पदावरून उपमुख्यमंत्री होणारे एकनाथ शिंदे हे दुसरे नेते आहेत. त्यानंतर अजित पवार. अजित पवार हे महाराष्ट्राचे अर्थमंत्री हे खाते आहे त्यांच्याकडे व नियोजन, राज्य उत्पादन शुल्क मंत्री. तर अजित पवार यांचा मतदारसंघ हा बारामती हा असून अजित पवार सहा वेळा उपमुख्यमंत्री होणारे देशातील एकमेव व्यक्ती आहेत.
चंद्रशेखर बावनकुळे हे आज महाराष्ट्राचे महसूल मंत्री आहेत, की ज्यांना दोन हजार एकोणीसमध्ये तिकीट नाकारण्यात आले. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांच्या पत्नी ज्योती बावनकुळे यांना तिकीट देण्यात आले, परंतु पुन्हा ते तिकीट नाकारण्यात आले आणि आज ते महाराष्ट्राचे महसूल मंत्री आहेत.
आहेत अजित पवार यांचे नऊ मंत्री. हसन मुश्रीफ यांच्याकडे वैद्यकीय शिक्षण मंत्रीपद आहे, तर धनंजय मुंडे हे अन्न व नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री आहेत. माणिकराव कोकाटे हे कृषी मंत्री आहेत, तर दत्तात्रय भरणे क्रीडा व अल्पसंख्याक मंत्री आहेत, तर आदिती तटकरे या महिला व बालविकास मंत्री आहेत, तर नरहरी झिरवाळ हे अन्न व औषध प्रशासन मंत्री आहेत. मकरंद पाटील हे मदत व पुनर्वसन मंत्री आहेत. बाबासाहेब पाटील हे सहकार मंत्री आहेत, तर इंद्रजित नाईक हे राज्यमंत्री असून त्यांच्याकडे उच्च आणि तंत्र शिक्षण हे मंत्री आहेत.
हे आहेत एकनाथ शिंदे यांचे मंत्री. उदय सामंत उद्योग व मराठी भाषा मंत्री, गुलाबराव पाटील हे पाणी पुरवठा मंत्री, दादासाहेब भुसे हे शालेय शिक्षण मंत्री, तर संजय राठोड हे मृदा व जलसंधारण मंत्री. त्यानंतर शंभूराज देसाई पर्यटन, खाण, स्वातंत्र्य सैनिक कल्याण मंत्रालय, संजय शिरसाट सामाजिक न्याय मंत्री. प्रताप सरनाईक वाहतूक मंत्री, भरत गोगावले रोजगार हमी फलोत्पादन मंत्री, प्रकाश आबिटकर सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री, तर योगेश कदम आणि आशिष जयस्वाल हे राज्यमंत्री आहेत. तर आशिष जयस्वाल यांच्याकडे अर्थ आणि नियोजन, निधी व न्याय मंत्री. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील जलसंधारण मंत्री, चंद्रकांत पाटील उच्च व तंत्रशिक्षण संसदीय कार्यमंत्री, गिरीश महाजन जलसंपदा मंत्री, त्यानंतर गणेश नाईक राज्यमंत्री, मंगल प्रभात लोढा हे कौशल्य विकास, रोजगार, उद्योग व संशोधन मंत्री, जयकुमार रावल पणन व राजशिष्टाचार मंत्री, पंकजा मुंडे या पर्यावरण मंत्री. त्यानंतर अतुल सावे ओबीसी विकास व दुग्ध विकास मंत्रालय, ऊर्जा नूतनीकरण हे खातं त्यांच्याकडे आहे. तर अशोक उईके हे आदिवासी विकास मंत्रालय. त्यानंतर आशिष शेलार माहिती तंत्रज्ञान सांस्कृतिक मंत्री, शिवराजे शिव शिवेंद्रराजे भोसले सार्वजनिक बांधकाम मंत्री, त्यानंतर जयकुमार गोरे ग्रामविकास पंचायत राज मंत्री, संजय सावकारे हे वस्त्रोद्योग मंत्री, त्यानंतर आकाश फुंडकर हे रोजगार मंत्री, तर नितेश राणे यांच्याकडे मत्स्य आणि बंदरे मंत्रालय, तर राज्यमंत्री माधुरी मिसाळ, मेघना बोर्डीकर यांच्याकडे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण पाणी पुरवठा मंत्री, पंकज भोयर हे गृहराज्यमंत्री, गृहनिर्माण शालेय शिक्षण मंत्री.